पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
Siddhagiri Hospital and Research Centre, Kaneri Math यांच्या वतीने उद्या रविवारी गडहिंग्लज येथे मोफत हृदयरोग व वंध्यत्व निवारण तपासणी शिबिराचे आयोजन. कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर गणेश इंगळे आणि जननी IVF प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील यांची माहिती. Siddhagiri Hospital and Research Centre, Kaneri Math यांच्या वतीने उद्या रविवारी सकाळी 9 ते 4 या वेळेत हॉटेल ऐरावत गणपती मंदिरजवळ गडहिंग्लज येथे मोफत वंध्यत्व निवारण तपासणी शिबिर व मोफत हृदयचे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर गणेश इंगळे आणि जननी IVF प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. बदलती जीवनशैली व धकाधकीचे जीवन यामुळे तरुण नवविवाहित दाम्पत्यांमध्ये वंध्यत्वाची समस्या अधिक वाढते आहे. वेळेत गर्भधारणा होण्यासाठी स्त्री पुरुष दोन्हीचे प्रजनन क्षमता योग्य असणे गरजेचे असते. नवविवाहित दाम्पत्यामध्ये गर्भधारणा संदर्भातील विविध समस्यासाठी सिद्धगिरी हॉस्पिटल येथे वंध्यत्वावर मात करण्यासाठी होलिस्टिक IVF विभाग, आधुनिक तंत्रज्ञान आणि आयुर्वेदाची अद्वितीय उपचार पद्धती, अत्याधुनिक व सुसज्ज विभाग डॉक्टर वर्षा पाटील यांच्या संचालनाखाली सुरू करण्यात आला आहे. माफक दरात उपचार उपलब्ध करून सर्वसामान्य लोकांना अपत्य सुख देण्यासाठी गेले 2 वर्षापासून IVF centre कार्यरत आहे. तसेच हृदयाचे आरोग्यही महत्त्वाचे आहे. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये माफक दरात CT scan, अत्याधुनिक MRI, digital X-ray, pathology lab या सुविधा एकाच छताखाली असलेले पश्चिम Maharashtra तील सेवाभावी संस्था श्रेणीतील अग्रेसर व अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्जित मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. हृदयाशी संबंधित शस्त्रक्रियासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे केले जातं. मुंबई ते बेंगलोर या परिक्षेत्रातील ट्रस्ट श्रेणीतील पहिले व अत्याधुनिक फिलिप्स 3F 12 cath lab ही उपलब्ध आहे. Doctor Ganesh Ingale, MBBS, MD DNB, FNB यांच्या मार्गदर्शनाखाली हृदय विभाग कार्यरत आहे. तर गडहिंग्लज येथे आयोजित मोफत वंध्यत्व निवारण तपासणी व मोफत हृदय तपासणी शिबिर याचा लाभ सर्व गरजू व्यक्तींनी घ्यावा, असे आवाहनही त्यांनी केले आहे. कोल्हापूर कन्हेरी मठावरून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी doctor Ganesh Vishnudas Ingale, interventional cardiologist at Siddhagiri Hospital and Research Centre, Kaneri Math, Kolhapur. Siddhagiri Hospital आणि रिसर्च सेंटर, कनेरी मठ, कोल्हापूर येथे अद्ययावत उपकरणासह इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजी आणि कार्डिओथोरॅसिक डिपार्टमेंट चालू आहे. या डिपार्टमेंटतर्फे गडहिंग्लजमध्ये हॉटेल ऐरावत येथे सकाळी 9 ते दुपारी 1पर्यंत दिनांक 1 डिसेंबर रोजी आपण फ्री हेल्थ कॅम्प अरेंज केलेला आहे. तरी गरजू व्यक्तींनी या हेल्थ कॅम्पचा जरूर लाभ घ्यावा आणि त्यानुसार आपल्या हॉस्पिटलला व्हिजिट द्यावी, याबद्दल मी नम्र विनंती करतो. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर वर्षा पाटील, जननी IVF, Kaneri Math, Kolhapur.
Siddhagiri hospital आणि रिसर्च सेंटरमध्ये जननी IVF एक विभाग आहे आणि ह्या विभागातर्फे मी डॉक्टर वर्षा पाटील, IVF specialist आणि माझी टीम ऐरावत हॉटेल येथे गडहिंग्लजला 1 डिसेंबरला एक फ्री इन्फर्टिलिटी कॅम्प घेत आहे. ज्यांना कोणाला गरज असेल त्यांनी जरूर तिथे येऊन आम्हाला भेट द्यावी. नमस्कार.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.